नमस्कार मित्र, मी Rajesh shrikhande. आज आम्ही Mahatma Gandhi railway station C M T C S T मुंबईला आलो आहे आणि महात्मा गांधी इथं किती स्वच्छता आहे पहा, किती सुंदर स्वच्छता आहे आणि हे दाखवा. आणि तसंच समोर तिथं अपोजिटला हे प्रतीक्षालय आहे, हा, प्रतीक्षालय आहे. घाणेरडं म्हणा, ह्या घाणेरडं पण आपण पाहूया. या
अरे तिकडे नाही, इकडे इकडे इकडे.
बाहेरून स्वच्छ, अंदरून घाण.
व्हा तुम्ही समोर.
हे नाही का असं हो.
हो हो.
हे पहा, आणि हे घाणेरडेपणाचा एक जो कलंक आहे.
घ्या ना तुम्ही, व्हा ना तुम्ही समोर व्हा.
हे घाल काय, हे पहा किती घाणेरडं आहे. इथं का करणार, इथं नाही वॉशरूम, पाणी दाखवायचं, पाणी पाणी
हो.
हे पाणी भरून आहे आणि हे पाणी भरून असताना सुद्धा इथं काही बकेट नाही, काही नाही, सर्व तुटलं आहे, कुठं अटकवासाठी नाही, लोक आंघोळ करतात, अ, सर्व व्यवस्था नाही आहे.
नळ फुटला आहे.
हे मंत्रालयाला अ, शिंदे साहेब, मी Rajesh shrikhande आहे, तुम्हाला माहीत आहे, पण तुम्ही चांगले लोक आहात, तर मुंबईला आलेल्या व्यक्तीचं स्वागत झालं पाहिजे आणि स्वागत इतकं सुंदर झालं पाहिजे की घाणेरड्यापणाने नाही झालं पाहिजे. स्वच्छ बाथरूम पाहिजे होती. बाथरूम स्वच्छ नसल्यामुळे आपण याची दखल घ्यावी, रेल्वेचे प्रबंधक आहे यांनी दखल घ्यावी, हीच विनंती. नमस्कार, जय हिंद, जय भारत.
जय भारत.